महाराज, ज्ञानेश्वरी ग्रंथ असा आहे, कळत नाही म्हणून आतापर्यंत महाराष्ट्र टिकून आहे. कळलं ना, तुम्ही पेपर वगैरे वाचता ना, तर ST मध्ये तर पेपर जास्त असतात. पेपर सकाळचा वाचा, दुपारी भेळीत जातो. सकाळी वाचला, कळला, दुपारी भेळीत. आता हे जरा मी चांगलं बोलतो. एखाद्याच्या घरी काही अडचण असली, पाऊस बाहेर आला, लहान लेकरं घरात असली, तर सगळे कार्यक्रम पेपरवरच होतात. लक्षात आलं तुमचं? काय इज्जत राहिली महाराज त्या पेपरची? कळला म्हणून इज्जत संपली. 700 वर्षापासून ज्ञानेश्वरी कळली नाही म्हणून तिची इज्जत टिकून आहे. मस्तकाच्या वरती कुठं बघा तुम्ही, अशी मिरवणूक निघली का ज्ञानेश्वरी डोक्यावर असते. त्याचं कारण आहे अजून ती डोक्यात आलेली नाही. आणि डोक्यात जरी आली तरी किंमत कमी होणार नाही महाराज. परमार्थच असा आहे, कळला तर किंमत वाढते. संसारात कळलं का किंमत डाऊन होती. एक जण मला म्हणला, बाबा तालुक्यातले लोक मला मान देतात, तर बायको काय मान देत नाही. त्याला म्हणलं तुझं नाही, असं बऱ्याच लोकांची अडचण आहे, बऱ्याच लोकांना मान देत. तो मला तसं नाही, मला असं वाटतं की तालुक्याने मला ओळखलंय म्हणून मान देतात, अजून बायकोनं ओळखलेलं. त्याला म्हणलं गैरसमज, फक्त बायकोनच ओळखलंय. ज्या दिवशी तालुका ओळखीन त्या दिवशी तू कोणत्या क्वालिटीचा नमुना आहे कळलं तर तालुका सुद्धा मान देणार. किती अवघड आहे महाराज. आणि मानाची अपेक्षा करतात माणसं. विठाला. दुसरे संत आहेत महाविष्णूचा अवतार, ब्रह्मा सोपान तुझा आदिशक्ती मुक्ताबाई. तुका विष्णू नाही तुझ्या भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार. असं भगवान बाबा अवतार आहे महाराज. समुद्राला दोन अपत्य आहेत, एक जलंधर आणि एक लक्ष्मी. लक्ष्मी विष्णूला दिली आणि जलंधर जो आहे त्याच्या नावानं आजही पंजाबमध्ये सिटी जलंधर नावाची. आणि तो जलंधर, त्याचं लग्न वृंदेसोबत झालं. त्यांनी गळ्यात माळ घातली आणि ती माळ जेव्हा सुकेल तेव्हा याचा पराभव आणि मृत्यू होता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी ताकद आहे महाराज ते बाईची. आता ते काय ताकद जर आली ना तर ताकद सांभाळता पण आली पाहिजे. माजल्याशिवाय माणसं राहत नाही. आता सासरवाडी करून मला आले गप राहत नाही. आता हे बायकोमुळे ताकद आली होती, ती गप कुठं राहते महाराज. आणि सल्ला अशा टायमाला घातक लोक देतात. सल्ला एक तर कोणाचा ऐकायलाच नाही पाहिजे. नाराज जगात कधी कधी होणारच नाही. मोठं झालो तर आपल्या हिमतीवर आणि बुडवलं तरी पण आपल्या हिमतीवरच. तर तिने चुकीचा सल्ला ऐकला. काय सल्ला दिला त्याला? म्हणले असंही या पृथ्वीवरची सगळ्यात सुंदर स्त्री जोपर्यंत तुमची बायको होत नाही तोपर्यंत तुम्ही सम्राट आहेत असं आम्हाला काही कबूल नाही. आता कबूल करणार हा कोण लागून गेलाय, पण यानं त्याचं मनावर घेतलं. बायको सुंदर असण्याचा आणि राजा असण्याचा काय संबंध आहे? उलट बायको नसली तर माणूस पंतप्रधान होतोय, बरोबर आहे. उलट बायको नसली तर माणूस 25 कोटी लोकांचा मुख्यमंत्री होतो. योगी आदित्यनाथ. 6 वर्षानंतर अर्धकुंभ आहे, 12 वर्षानंतर बृहस्पत ग्रह सूर्याचं रोटेशन पूर्ण करतो, प्रयागराजला कुंभ पडतो 12 वर्ष. 12 12 झाली, 144 वर्षानंतर महाकुंभ पडतो. तो या वर्षी आला आणि त्याचं पहिलं स्नान भगवान बाबाच्या पुण्यतिथीच्या दिवशी होतं, याला भाग्य म्हणतो. आणि मला एक जण मला, बाबा असा योग परत कधी येईल? म्हणलं तू आणि मी दोघं पण गेली.
साधला पर्व काळ, साधला पर्व काळ,
पर्व काळ, साधला पर्व काळ,
साधला पर्व काळ, गेला रिचा मोळ,
साधला पर्व काळ, गेला
साधला पर्व काळ, साधला पर्व काळ, साधला पर्व काळ, साधला पर्व काळ,
साधला पर्व काळ, साधला पर्व काळ, पर्व काळ, साधला पर्व काळ,
साधला हा पर्व खूप योग्य प्रमाण दिले बरं. पर्व आगेला अंतरीचा मळ, देव तिळी आला गोडे गोडे जीव. महाराजाप्रमाणे खूप छान असतं, जसं प्रसंग येईल तसं प्रमाण देतं ते महाराज. या वर्षीचा योग आहे भगवान बाबाच्या पुण्यतिथीच्या दिवशी, आणि योगायोग एवढा चांगला आहे, गेल्या वर्षी 22 जानेवारीला भगवान रामचंद्राची रामललाची मूर्ती आणि मंदिर याचा स्थापना समारोह झाला. एक वर्ष या वर्षी पूर्ण झालं आणि त्या 22 जानेवारीला वामन भाऊची पुण्यतिथी आली.
आणि हे योग आहेत महाराज, ते संतासोबतच घडतात. योग चांगला यायला त्या माणसाचं भाग्य चांगलं लागतं आणि वाईट माणसाचा योग यायला आपलं पाप लागतं. आता महाराज, आणि प्रार्थना करा मूर्ख माणूस जवळ नको. कधी कधी इतकं अवघड आहे. मी परभणीकडे शिकत असताना एक व्हिडिओ दहिफळे होते आणि त्यांचं माझं प्रेम होतं, ते मला सोडण्यासाठी आले. मी आधीच सांगितलं, आम्ही एसटी यायचो त्या काळात. मला एसटीमध्ये बसवून दिलं त्यांनी. त्यांचं वय 55, माझं वय 21. त्यांनी बसवून दिलं आणि तिकीट वगैरे फाडलं. कंडक्टर साहेबाला सांगितलं, म्हणले हे बाबा आहेत, आमचे बाबा आहेत, यांना देवराईच्या स्टँडवर व्यवस्थित उतरवा. राहू दे, शेवटला घ्या, शेवटला. आणि महाराज मला म्हणायला लागले, बाबा जपून जा. आमच्या शेजारी एक माणूस बसला होता रवी महाराज, अमेरिकेतून आला असेल आणि परभणीत नातेवाईक होते, पुन्हा पुण्यात होते. परभणीच्याला भेटला होता, पुण्याच्याला भेटायला चालला असेल. तो हे सगळं पाहतोय. 55 वर्षाचा माणूस मला म्हणतोय, बाबा जपून जा. कंडक्टरला सांगितलं, आमचे बाबा आहेत, त्यांना व्यवस्थित उतरवा. तिकीट फाडून दिलं. तो खाली उतरला आणि गाडी चालू झाली. एक तास झाला तरी तो माणूस माझ्याकडे बघत होता. तर माणसाने माणसाकडे बघायला हरकत नाही, पण माणसाने माणसाकडे किती वेळ बघावं याला काही माणूस आहे की नाही? एक तास बघतोय. शेवटी मीच त्याला बोललो, साहेब नेमकं काय अडचण आहे? हे नाही म्हणले, महाराज तुम्हाला पाहिलं वाईट वाटतं, बाबा तुम्हाला पाहिलं मला वाटलं कपडे फाडले काय, कपडे क्लिअर. त्या मूर्खाला असं वाटलं माझं नाव बाबा आहे आणि मी इतका अज्ञानी आहे का मला गाडीची पाटी वाचता येत नाही, मला तिकीट फाडता येत नाही, म्हणून मी चुकलोय. त्या माणसाने दया केली, मला बसून दिलं आणि मला उतरायची अक्कल नाही म्हणून सांगितलं यांना देवराईच्या स्टँडवर उतरून. आणि महाराज मग तर मला सांगायला लागला, अहो तुम्हाला वाचता येत नाही, तुमचं वय काय? आता मग त्याला सांगायचं होतं की बाबा मी गोल्ड मेडलिस्ट माणूस. ते ऐकतच नाही, ते ऐकलंच नाही तरी महाराज माझं काही संस्कृत काय काय नाही ऐकून नाही, मी पण बोललो नाही. मग तो त्याचंच सांगायचं, त्याचा एक ध्रुवपद होतं, तुमच्यामुळं भारत मागं राहिला देशभर. त्याला म्हणलं मी काही खासदार आहे का पंतप्रधान आहे, माझ्यामुळं मागं राहिलं. असं करता करता 2-2.5 तास गेली. माजलगाव आलं, माजलगावला धरण नाही, गाडी तिथं थांबते थोडं. तो खाली गेला, त्याने 1 किलो द्राक्ष घेतली, 1 किलो चिकू घेतली. तसा माणूस चिकू होता.
चिकू घेतले, द्राक्ष घेतले, सफरचंद घेतले, सगळं घेतलं त्यांनी महाराज. आणलं आणि माझ्या मांडीवर मांडलं. मला बाबा तुमच्या करता आणले. आणि त्याला म्हणलं माझ्यामुळं भारत मागं राहिलं आणि मला कशाला फळं? नाही नाही, तुम्ही खूप चांगली आहेत म्हणलं. मला वाटलं याला काही धरणाची हवा लागली काही झाली, असं का करतोय हा? नाही तुम्ही इतके चांगले आहेत म्हणलं बाबा. त्याला म्हणलं नेमकं काय झाले, आतापर्यंत माझ्यामुळे देश मागं होता, तो अचानक म्हणतो महाराज चांगली आहेत, बाबा चांगली आहेत. तो म्हणला 2.5 तास झालीत मी बडबड करतोय आणि तुम्ही ऐकून घेता. 10 मिनिटाच्या वर बायको ऐकत नाही, 10 मिनिटाच्या वर. तेव्हापासून मी एक सिद्धांत पक्का केला, मूर्खाला ज्ञान सांगण्यापेक्षा त्याचं जर ऐकलं तर फळं खायला भेटतं.
व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये.
आपुली वाचा शिनवू नये, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये.
क्रोधी अविश्वासी यासी बोध कैसा, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये, व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये. क्रोधी अविश्वासी यासी बोध
व्यर्थ आपुली वाचा शिनवू नये, आपुली वाचा.